हरी उद्धव धोत्रे या प्राथमिक विद्यालयाचे 40 वर्ष मुख्याध्यापक असणारे आदरणीय राजाराम मारुती भांबरे गुरुजी यांच्या या सेवानिवृत्ती समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय संजयजी धोत्रे साहेब, संस्थेचेही अध्यक्ष, त्याचबरोबर आमच्या समवेत ज्यांनी मुलांना सुंदरशी गोष्ट सांगितली त्या निलिमाताई रास्ते मॅडम, त्याचबरोबर नारायणजी खुळे साहेब. विद्या हे दैवत आहे, विद्यादान ही तपस्या असं मानून ज्ञानदान करणारे, ज्यांचा सरांबरोबरच निवृत्ती समारंभसुद्धा झाला, ते एच जी लोंढे सर, त्याचबरोबर मुख्याध्यापक केकान सर, या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुंभार मॅडम, ज्यांनी मनोगत व्यक्त केली ती सर्व आदरणीय मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व सरांचे, भांबरे गुरुजींचे पाहुणे, सर्व विद्यार्थी मित्र आणि एकूणच इथं उपस्थित असणारा प्रत्येक घटक, 40 वर्ष ज्यांनी सेवा केली त्यांच्या पत्नी डॉक्टर अरुणा भांबरेसुद्धा याच विद्यालयात 22 वर्ष शिकवत होत्या. 2007पासून आजपर्यंत त्याही महाविद्यालयात प्राचार्य म्हणून काम करतायत. म्हणजे त्यांचीसुद्धा सेवा 40 वर्ष झालेली आहे. 40 वर्ष काम करणारे पती आणि पत्नी जर कुठं असतील तर आज आपल्यासमोर सर्वांच्या उपस्थित ते बसलेले आहे. असे हे भांबरे परिवारातले आदर्श व्यक्तिमत्व आहे. सरांनी मगाशी सांगितलं की 40 वर्ष इथं निरोप समारंभ झाला नाही. 40 वर्षामध्ये दोनच व्यक्तींचा निरोप समारंभ इथं होतो आहे. त्यात भांबरे मॅडम होत्या आणि आज भांबरे गुरुजी आहे. याचा अर्थ 40 वर्षातला इतिहास हा वेगळा असतो. सेवानिवृत्ती, निवृत्ती म्हणजे काय हा जर प्रत्येकाला प्रश्न पडला तर त्याचं उत्तर असं आहे, निवृत्ती म्हणजे आपल्या आयुष्याची उर्वरित नवी आवृत्ती म्हणजे निवृत्ती असते. आणि सरांची ही निवृत्ती ही एक आवृत्ती ठरणार आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं, आपण चोख बजावलेल्या कार्याची पोचपावती म्हणजे निवृत्ती. तिसरं, आपण मागे वळून पाहताना आपल्या आयुष्यातले आनंदाचे क्षण हे प्रत्येक क्षण खरं तर आपल्या मनाची अनुभूती देतात, ती गोष्ट म्हणजे निवृत्ती. आणि निवृत्तीमध्ये हे ज्याच्या वाट्याला येतं तो आदर्श. त्यांचं नाव राजाराम आहे. राजासारखं मोठं मन आहे आणि रामासारखा आदर्श विचार आहे. असं नाव योग्य असणारे आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक म्हणजे भांबरे गुरुजी आहे. तिसरी गोष्ट, शिक्षक कुणाला म्हणायचं? मी महाराष्ट्रभर व्याख्यान देतोय, महाराष्ट्राच्या बाहेर जातोय आणि मग मी अनेक गोष्टी बघतो, तेव्हा मला कळतं शिक्षक कसा असावा. नोकरी करणारा नुसता शिक्षक नसतो. नोकरी, पेशा, धंदा, व्यवसाय याच्या पलीकडे जाऊन शिक्षण ही सेवा आहे, हो जो मानतो तो खरा शिक्षक आहे. दुसरी गोष्ट, पगारापुरते काम करणारे सगळे शिक्षक असतात, पण आनंदासाठी आणि आनंद देण्यासाठी काम करतात ते खरे शिक्षक असतात आणि ते भांबरे गुरुजी आहे. हे अनेक मनोगतातून मी पाहिलं. चौथीचा पार्थ बोलताना आपण पाहिला, पाचवीची भक्ती बोलताना आपण पाहिली, मंजुषा येवले माजी विद्यार्थी म्हणून शिक्षिका बोलताना पाहिल्या, त्याचबरोबर माधुरीताई खुळे बोलल्या हे आपण पाहिल्या, राहुल वागसकर माजी उपसरपंच बोलताना पाहिले, सरपंच हे सुनीलजी वागसकर बोलताना आपण पाहिले. विद्यार्थी म्हणून जेव्हा ही सगळी मंडळी बोलत होती तेव्हा खरे शिक्षक काय असतात हे या ठिकाणी दिसून येतं आणि मला ते महत्त्वाचं वाटतं. 1985ला सर इथं आलेल्या, ज्या काळात शाळा होती पण साधनं नव्हती, ज्या काळात इथं शिक्षक होते पण सुविधा नव्हत्या, तरी सुद्धा शिक्षक काम करत होते, शाळा चालत होती. मला प्रश्न पडतो, पूर्वीच्या काळामध्ये शाळा होत्या, शिक्षक होते, साधनं नव्हत्या, सुविधा नव्हत्या, पण जेव्हा गुरुजी फळ्यावर लिहायचे तो फळा सुद्धा ते अक्षर उमटवणारा नव्हता, पण ती अक्षरं या कोवळ्या मुलांच्या मनावर उमटली जात होती. ते खरं शिक्षण होतं आणि ते देण्याचं काम या खरं तर आदर्श शिक्षकांनी केलेलं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण सगळेजण शाळा शिकतोय, आपण शाळेमध्ये ABCD शिकतोय. ही सगळी मुलं आता ABCD म्हणताना मी पाहतोय. मी सुद्धा पाचवीत असताना किंवा आपण सुद्धा सातवी असताना पूर्वीच्या काळी इंग्रजी शिकायचे. A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant, हे आपण सगळं शिकलो आहे. पण मी भाषणं द्यायला लागलो आणि 2008 साली मुंबईला गेलो. मी देहूतून आलो आहे, त्यामुळे काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. प्राध्यापक रामकृष्ण मोरे सांस्कृतिक शालेय शिक्षण मंत्री झाले होते. त्यांनी पहिलीपासून इंग्रजी आणलं म्हणून आमच्या वाट्याला सगळ्यांना इंग्रजी आलेली आहे. पण 2009मध्ये 8 आणि 9च्या काळामध्ये मी मुंबईत गेलो आणि एका मुलाला पहिलीतल्या सहज म्हटलं, जरा ABCD म्हणतोस का? तो मुलगा ABCD म्हणतो, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर होतं कारण तो मुंबईत शिकत होता. पण 2019मध्ये कोरोनाच्या आधी मी पुण्यातल्या एका नर्सरीतल्या इंग्रजी माध्यमातल्या छोट्या मुलाला म्हटलो, जरा ABCD म्हणतोस का? त्यावेळेस तो मुलगा ABCD म्हणतो, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook, W for WiFi, Y for YouTube. हे त्याचं बरोबर होतं कारण तो आधुनिक काळात शिकतो आहे. पण इथं जेव्हा पार्थ भक्ती बोलत होते, त्यानंतर ह्या खुळे मॅडम होत्या, त्याचबरोबर येवले मॅडम होत्या, राहुलजी होते, सुनीलजी होते, हे विद्यार्थी म्हणून जेव्हा बोलत होते तेव्हा या शाळेने विद्यार्थ्यांना काय शिकवलं, तर ते शिकवलेलं असं आहे, ती ABCD अशी आहे, A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline, E for excellence आणि F for focus. हे ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं ते विद्यार्थी आदर्श ठरत असतात आणि ते शिक्षक आदर्शपणे काम करत असतात. हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी मगाशी बघितलं की इथं भामा नदी आहे, भीमा नदी आहे, इंद्रायणीचा संगम आहे तुळापूरमध्ये. पण मी देहूतून येताना मी इंद्रायणी पाहिली आहे, ज्या इंद्रायणीने तुकोबांचा जन्म पाहिलाय, तुकोबांचं कर्म पाहिलंय, तुकोबारायांचं वैकुंठ गमन पाहिलंय. ती इंद्रायणी थांबली नाही, ती आळंदीला आली. तिथं ज्ञानोबरायांच्या समाधीला त्या इंद्रायणीनं कवेत घेतलं. पण इंद्रायणी थांबली नाही, इंद्रायणी पुढं वाहत राहिली.
ती कुठपर्यंत वाहत राहिली? तुळापूरला आली, वढूला आली. संभाजीराजांचा बलिदानाचा थरार त्या इंद्रायणीने अनुभवला. पण इंद्रायणी थांबली नाही. इंद्रायणीनं भीमाभामेच्या हातात हात घातला, ती चंद्रभागा बनली आणि ती पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी सुद्धा धावते आहे. पण मला असं वाटतं ती फक्त धावत नाही, ती फक्त वाहत नाही, ती फक्त पळत नाही, तर इथलं अध्यात्म, इथली संस्कृती, इथले विचार आणि इथले संस्कार घेऊन धावते आहे. आणि तेच काम हरी उद्धव धोत्रे शाळेतल्या या आदर्श शिक्षकानं ती संस्कृती, तो वारसा, ते विचार जपण्याचं काम अव्याहतपणे केलंय ते 40 वर्ष. कारण या भीमा भामा आणि इंद्रायणीचा सहवास त्यांना लाभलेला आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि 4-5 दिवसापूर्वी मला एक संदेश आला. तो संदेश आला आणि ती फाईल उचकून पाहिली, ओपन केली, तेव्हा लक्षात आलं की राजाराम मारुती धोत्रे यांचा सेवानिवृत्ती समारंभ ते कुणी पाठवलंय म्हणून मी सहज मेसेज टाकला, आपण कोण आणि ही कार्यक्रम पत्रिका मला का पाठवली? त्यावेळेस समोरून उत्तर आलं, मी सोमनाथ खुळे, सरपंच फुलगाव. माझ्या लक्षात आलं याचा अर्थ मला काही माणसं ओळखतायत आणि ती आमच्या गावात येणार आहे, ह्याचा आनंद त्यांनाही होत असतो. ज्या वेळेस आपल्या गावाचं नाव फुलगाव आहे, ही मुलं म्हणजे फुलं आहे, पण यांना फुलवण्याचं काम करणारी एक चांगली शाळा आणि चांगले शिक्षक जिथं काम करतात तो आदर्श समाजातला आहे. आणि म्हणून हे फुलवणारी जी बाग असते ती वेगळी आहे आणि शिक्षक हे त्याचं एक आदर्श उदाहरण आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांची मनोगत मी जेव्हा ऐकत होतो तेव्हा मला असं वाटलं या शाळेने आणि शिक्षकांनी मुलांना काय दिलं असेल, तर त्या ओळी अशा आहेत की शाळेने मला काय शिकवले असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा या विद्यार्थ्यांची मनोगत ऐकल्यावर त्या ओळी उत्पन्न होतात. आणि त्या ओळी अशा आहेत, जन्म मला आईवडिलांनी दिला पण शाळेने मला जगायला शिकवलं. डोळे मिळतात जन्माने पण शाळेने मला बघायला शिकवलं. बीज असताच मुळी शाळेने मला रुजायला शिकवलं. पाऊस पडतो कसा आता आम्ही पुस्तकात वाचतो पण शाळेने मला भिजायला शिकवलं. मग जगणं असेल, बघणं असेल, भिजणं असेल, रुजणं असेल, हे सगळं काम करते ती खरी शाळा असते. आणि त्या शाळेत जे काम करतात ते खरे शिक्षक असतात. आणि राजाराम मारुती भांबरे हे त्याचं उदाहरण आहे. आता मला एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पत्नी म्हणून एखाद्या पत्नीला किती आपण घरामध्ये बघतो की तिला अधिकार देतो का? जेव्हा भांबरे गुरुजींकडे बघतो, त्यांच्या परिवाराकडे बघतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की आपल्या पत्नीला शिकण्यासाठी घरातून मोकळीक, घरातून अधिकार, घरातून मुभा देणारे जिथं पती असतात ना, तिथल्या पत्नी, त्या घरातल्या स्त्रिया ह्या पुढे जात असतात. हे या परिवाराचं उदाहरण आहे. आणि म्हणून शिकण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत. आयुष्यभर ज्ञानाचे तुषार उडवणारे आणि त्या नावं तुषार आणि तृप्ती ठेवू शकतात, हे सुद्धा महत्वाचं आहे. समाजाला जी अपेक्षा आहे ती आपल्या परिवारानं पूर्ण करण्याचं काम, म्हणून सुनेचं नाव सुद्धा कदाचित अपेक्षा असेल. असा हा मोठा योगायोग आणि हे मोठं आदर्श कुटुंब हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. नेहमी म्हटलं जातं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं.
इतिहास निर्माण करायचा असेल तर कष्ट करावे लागतात. इतिहास तयार करायचा असेल तर अभ्यास करावा लागतो. इतिहास जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला योगदान द्यावं लागतं आणि ते भामरे गुरुजींनी केलेलं आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं. शिक्षक काय असतो? मी B.Ed.ला होतो आणि मला शिकवायला भामरे मॅडम होत्या. तेव्हा त्यांनी आम्हाला एक दिवस असंच दुपारची वेळ होती आणि ते म्हणाले, सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणाले, एक कागद काढा, कागदावर तुमचं नाव लिहा. आणि एक प्रश्न त्यांनी सांगितला होता. तो प्रश्न असा होता की तुम्ही B.Ed.ला का आलेत याचं उत्तर लिहा. माझा कागद त्यांनी वेगळा ठेवला होता, त्याचं कारण मला माहिती आहे, पण हा प्रसंग मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि जेव्हा मी अभ्यासक म्हणून मोठ्या महामानवांची चरित्र अभ्यासतो, वाचतो, त्यातून मला एक गोष्ट कळालेली आहे आणि ती तुम्हाला सांगणार आहे. चौथीचा वर्ग आहे, कराडचा हायस्कूल आहे, लोकमान्य टिळक नावाचा हायस्कूल. आणि चौथीच्या वर्गातल्या शिक्षकांनी त्यावेळेस विद्यार्थ्यांना सांगितलं, एक वहीचं पान काढा. मुलांनी पटपट पान फाडलं आणि पान फाडल्यावर मुलं म्हटले, आता काय करायचं गुरुजी? गुरुजी म्हणाले, तुमचं कोपऱ्यात नाव लिहा. मुलांनी नावं लिहायला सुरुवात केली. नावं लिहून झाली, 5 मिनिटं होऊन गेली. पुन्हा मुलं म्हणाली, आता काय करायचं गुरुजी? गुरुजी म्हणाले, तुम्हाला भविष्यात काय बनायचं आहे याचं उत्तर त्या कागदावर लिहा. आणि मुलांनी उत्तरं लिहायला सुरुवात केली. 10-15 मिनिटं झाली, शिक्षकांनी खात्री केली त्या गुरुजींनी की सगळ्या मुलांनी त्याचं उत्तर लिहिलंय का. आणि थोड्या वेळाने गुरुजींनी रांगेत जाऊन ती सगळी कागद, ती सगळी उत्तराची कागद गोळा केले आणि ते वाचायला सुरुवात केली. कुणी लिहिलं होतं मला डॉक्टर बनायचं, कुणी लिहिलं होतं मला इंजिनियर बनायचं, कुणी लिहिलं होतं मला अभिनेता बनायचं, कुणी लिहिलं होतं चुकून मला शिक्षक बनायचं. त्या काळातली उत्तरं. आता मधल्या काळात एक चित्रपट आला आणि त्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, थ्री इडियट्स नावाचा चित्रपट. त्यामध्ये एक डायलॉग आहे, संवाद आहे, तो असा आहे, अगर लड़का पैदा हुआ तो इंजिनियर बनेगा, लड़की पैदा हुई तो डॉक्टर बनेगी. मला प्रश्न पडतो, फक्त डॉक्टर आणि इंजिनियर राष्ट्र घडवू शकतात का? उत्तर नाही. म्हणून शिक्षकाची भूमिका काय असते हे महत्त्वाचं आहे. त्या लोकमान्य टिळक हायस्कूलमधल्या, कराडमधल्या शाळेतल्या त्या चौथीतल्या मुलांची उत्तरं तेव्हा गुरुजी वाचत होते, तेव्हा उत्तरं होती डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, संगीतकार, अभिनेता. आणि एका मुलाचं उत्तर वेगळं होतं. त्या मुलानं उत्तर लिहिलं होतं, यशवंतचं यशवंतराव बनायचं आहे. तो कागद त्या गुरुजींनी बाजूला काढला आणि वर्गात यशवंत नावाचा मुलगा शोधून काढला आणि यशवंतला विचारलं, यशवंत तू भविष्यात काय बनायचं आहे याचं उत्तर काय लिहिलं? त्यावेळेस तो म्हणतो, सर मी बरोबर लिहिलंय. गुरुजींनी तो कागद मुख्याध्यापकांकडे दिला. त्यावेळेस त्या लोकमान्य टिळक हायस्कूलचे मुख्याध्यापक कुलकर्णी नावाचे गुरुजी होते. त्या गुरुजींनी ते उत्तर वाचलं आणि त्या यशवंतला बोलावून घेतलं आणि यशवंतला बोलावल्यानंतर त्याला विचारलं, तुला भविष्यात काय बनायचं आहे? तू उत्तर लिहिलंय मला यशवंतचं यशवंतराव बनायचं आहे, म्हणजे नेमकं काय करायचं आहे?
आणि मला वाटतं आदर्श इथं तयार होतो. त्या यशवंतनं दिलेल्या चौथीतल्या उत्तर असं आहे, मला यशवंतचं यशवंतराव बनायचं आहे. याचा अर्थ माझं नाव घेताना माझा इतिहास काय हा कोणीतरी वाचला पाहिजे. माझं नाव घेताना मी काय काम केलंय ते कोणीतरी बघितलं पाहिजे. माझं नाव घेताना मी कोणते कष्ट घेतले, मी काय अभ्यास केला याचा अभ्यास इतरांनी करावा. तो यशवंत म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. ते चौथीत ठरवत होते मला काय बनायचंय. म्हणून चांगले शिक्षक विद्यार्थ्यांना घडवत असताना समाजाला अपेक्षित असणारा आदर्श नागरिक तयार करण्याचं काम हे शिक्षक करत असतात. राजाराम भांबरे गुरुजींनी हे काम केलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. ज्या मातीत तुम्ही आम्ही बसलो आहे ही ऐतिहासिक माती आहे. इथं काही पालक आहे, इथं विद्यार्थी आहे, म्हणून ती सांगणं मला महत्त्वाची वाटते. ती गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली आहे आणि शिवाजी महाराजांचं वय वर्ष 9 आहे. 9 वर्षाचे शिवाजी महाराज खरं तर बंगलोरला त्यावेळेस गेले. तंजावरला शहाजीराजांची जहागीरदारी होती, तेव्हा जिजाऊसाहेब शिवबांना घेऊन तंजावरला आल्या आणि तंजावरला आल्यावर शिवाजी महाराजांना 9 वर्षाचे असताना त्यांचे आबासाहेब शहाजीराजे भोसले घेऊन बाजारात आले. आपण सगळी मुलं बाजारात जात असतो हे आपल्याला माहिती आहे, पण शिवाजी महाराज बाजारात आहे, सोबत आबासाहेब आहे, शहाजीराजे भोसले. आणि आबासाहेबांनी प्रश्न विचारलाय, शिवबाराजे या बाजारात काय विकत घ्यायचं? आताची मुलं असती तर मोठी यादी करून दिली असती, मोठी मुलं असती तर ऑडी घ्यायचा आहे, आयफोन घ्यायचा आहे, अशीच यादीतली नावं असती. पण शिवाजी महाराज सोबत आहे, 9 वर्ष वय आहे आणि आबासाहेबांनी विचारलंय, शिवबाराजे या बाजारात काय विकत घ्यायचं? शिवाजीराजांनी प्रतिप्रश्न केलेला आहे, आबासाहेब या बाजारात काय विकत मिळतं? त्यावेळेचे पालक हुशार होते, शिक्षकही हुशार होते, ते मुलांच्या समर्थनार्थ उत्तरं देत होती, मुलांच्या डोक्यात काय चाललंय हे शोधत होते. पण आपल्यासारखे पालक असते तर म्हटले असते, काय गधड्या प्रश्न विचारतोय, तुझा प्रश्न तुला तरी कळला का, मला कधी कळणार आहे? पण शहाजीराजे भोसले हे आदर्श पिता म्हणून विचार करतायत आणि शिवबाराजांना सांगतायत, शिवबाराजे या बाजारात हत्ती, घोडे, उंट, जड जवारी, सोनं, नाणं, चांदी, कपडे, लत्ते, अस्त्र शस्त्र सारं विकत मिळतं. शिवाजीराजांनी पुढचा प्रश्न विचारला, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? आमच्यासारखे शिक्षक असते तर म्हटले असते 2 दिवस अभ्यास करून येतो आणि मग सांगतो. शहाजीराजे भोसले जिथं मुलाला घडवतात, तर शिवाजीराजांच्या प्रश्नाला उत्तर देताना आबासाहेब म्हणतायत, मला उत्तर विचारपूर्वक दिलं पाहिजे. आबासाहेब त्यांना सांगतायत, या बाजारात सोनं, नाणं, चांदी, कपडे, लत्ते, अस्त्र शस्त्र सारं विकत मिळतं, एक गोष्ट विकत मिळत नाही. शिवाजीराजांनी विचारलं कोणती गोष्ट? आणि आबासाहेबांनी सांगितलं ती गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य. 9व्या वर्षी शिवाजीराजांच्या मुठी आवळतात आणि त्याच दिवशी शिवाजीराजे मनामध्ये शपथ घेतात, ज्या महाराष्ट्रातून आलो, ज्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आलो, ज्या पुण्यातून आलो, ज्या जुन्नरच्या शिवनेरीवरून आलो, त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातल्या माणसांना स्वतःच्या मर्जीने जगता येत नाही, वागता येत नाही, उभी हयात घालवीन पण माझ्या रयतेला स्वातंत्र्य मिळवून देईन, हे 9व्या वर्षी ठरवतात.
इथं सुद्धा चौथीचा मुलगा 9 वर्षाचा आहे, जेव्हा आपलं मनोगत व्यक्त करतो तेव्हा शिक्षकांनी दिलेली शिदोरी ती विचारांची असली पाहिजे हे त्याला वाटतं. जेव्हा 1 वाजतो तेव्हा आपली पोटात कावळे कोकायला सुरुवात होते. पण ज्यांना पोटाची भूक असते, सर्वांनाच असते, पण ज्यांना विचारांची भूक असते ती माणसं मोठी झालेली बघायला मिळतात. म्हणून पोटाच्या भुकेपेक्षा विचारांची भूक महत्त्वाची आहे हे भांबरे गुरुजींना, भांबरे मॅडमच्या लक्षात येतंय. म्हणून दोन दोन वक्ते कार्यक्रमाला ते बोलवत आहेत की मुलांना काहीतरी मिळालं पाहिजे. आणि ही महत्त्वाची गोष्ट, ज्याची खरी सेवा गुरुजी त्याच्या भय काय जीवा, हे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, याचा अर्थ या चिमुकल्यांची सेवा 40 वर्ष आपण केलेली आहे. खरं तर गुरुजी कोणतेही वयानं म्हातारे होतील पण मनाने म्हातारे होत नाहीत. शिक्षक वयाने म्हातारा होतो पण तो मनाने म्हातारा होत नाही. त्याचं कारण तो आयुष्यभर या कोवळ्या मुलांच्या मनामध्ये रमलेला असतो. म्हणून गुरुजी तुम्ही वयाची साठी पार करताय म्हणून तुम्ही वयाने म्हातारे होत आहात, पण मनाने तुम्ही कायम चिरतरुण आणि या मुलांच्या मनासारखेच कोवळे असता. ही महत्त्वाची गोष्ट आहे. हे माझं प्रामाणिक मत आहे. तर आपल्याला कळेल चेहऱ्यावरचं सौंदर्य कसं टिकवायचं आणि ते काम, कारण भांबरे गुरुजींनी भावाला आणलं, बहिणीने आणलं, पुतण्यानं आणलं, अनेकांचं शिक्षण पूर्ण केलं, लग्न लावली. इथं सगळं आपण इथं सरांनी सांगितलं की हे सगळं त्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ चेहऱ्यावरचं सौंदर्य टिकवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जो माणूस भावाला, जो माणूस गावाला आणि जो माणूस देवाला फसवत नाही तो माणूस कायम सुंदर असतो, तो माणूस कायम सुंदर असतो. म्हणून ही सुंदरता जपण्याचं काम राजाराम भांबरे गुरुजींनी ह्या आयुष्यभर केलेलं आहे. आज त्यांचा सेवानिवृत्ती होत असताना मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगेल, सेवानिवृत्ती म्हणजे पूर्णविराम वाक्याच्या शेवटचा आहे. ते वाक्याचा शेवटचा पूर्णविराम आम्हाला सांगतो वाक्य संपलंय पण पुढच्या वाक्याची सुरुवात आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून गुरुजींची सेवानिवृत्ती होत असताना त्यांच्या आयुष्याची नवी आवृत्ती आता सुरू होत आहे. ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्यांना आनंद दिला ते आपल्या परिवाराला आनंद तर नक्की देतच आहेत, पण समाजालाही त्यांच्याकडून आनंद हवा आहे. उर्वरित काम आपल्या समाजासाठी, नातेवाईकांसाठी होत असताना आपल्याला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं. एवढंच नाही तर आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस समतेची पहाट, ममतेची दुपार, आपुलकीची संध्याकाळ आणि समाधानाची रात्र घेऊन भरत राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटच्या दोन ओळी, वर्ष मागे सरत असतात, क्षितिज मात्र पुढेच जाते. वर्ष मागे सरत असतात, क्षितिज मात्र पुढेच जाते. तुमचे आमचे नाते असे वेल माझी आबाळ नाते, फुलात ज्यांचे रंग चिंब गंध गंध होते माती, फुलात ज्यांचे रंग चिंब गंध गंध होते माती, आनंदाला पंख फुटून अंगभर तुमचीच पाती, उत्सवाचा उरात दाटून फुली कसा फुलून येतो, उत्सव असा उरात दाटून फुली कसा फुलून येतो, नक्षत्रांचे विराट मोहर उत्तर रात्री कवेत घेतो, अजून कसे कळत नाही, अजून कसे कळत नाही, फुलत्या वेलीस वय नाही, ज्यांना कोणतेच भय नाही त्यांना कोणताच क्षय नाही, त्यांना कोणताच क्षय नाही. ज्यानं काम प्रामाणिकपणे केले, ज्याने आदर्श काम केलंय त्या माणसाला कोणत्याच गोष्टीची भीती नसते. आपल्या आयुष्यात आपण प्रामाणिकपणे, सचोटीने आणि जबाबदारीने काम करत आलात, आपल्याला कोणती भीती नाही. आपण 100 तर पार कराल, पण अनेकांच्या आयुष्यामध्ये आपण जो आनंद पेरला आहे तो उगवण्याचा काळ आता सुरू होतो आहे आणि तोच आपल्या आयुष्यातला खरा आनंद आहे. तो त्याग आपण खरं तर या शाळेसाठी, या मुलांसाठी, संस्थेसाठी दिलेला आहे आणि त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत आहे. आपल्याला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.